नमस्कार नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एकदा आपला आवडता युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर या आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये मी सर्वांचं मनापासून स्वागत करतो. सर्वांना शुभ सकाळ. विद्यार्थी मित्रांनो, ज्याची आपण अपेक्षेने वाट पाहत होतो ते वेळ, ती तारीख आणि ती दिनांक आपल्याला माहित तर होतीच का कोणत्या तारखेला काय होणार आहे, मात्र याच्याही पेक्षा महत्वाचं म्हणजे अधिकृत माहिती आलेली आहे. खरं तर रात्री खूप उशिरा आणि ही या ठिकाणी अपडेट आली आणि त्यानंतर विद्यार्थ्यांची झोपच उडाली आहे. रात्रभर 2 वाजेपर्यंत मुलांचे मेसेज कॉल येत होते की सर आमचे 2 पेपर एका दिवशी आलेले आहेत, मुंबईची तारीख ही आलेली आहे आणि काल दिवसभर बऱ्याच जणांचे फोन यायचे का सर तारीख फिक्स होईल का, तारीख हीच आहे का. मी सर्वांना सांगितलं होतं का तारीख हीच आहे, मात्र हॉल तिकीट तुमच्या अद्याप आलेले नाहीत. मित्रांनो, हॉल तिकीट जरी लिंक त्या ठिकाणी येत असेल तरी तुमच्या हॉल तिकीटची लिंक अजून ओपन होत नाही. तुमचे ज्या ठिकाणी आपले प्रवेशपत्र जनरेट दिसायला पाहिजे, रिटर्न प्रवेशपत्र त्या ठिकाणी not generated दाखवते, म्हणजे अजून त्या ठिकाणी प्रवेशपत्र आपले आलेले नाहीत. तर ज्या विद्यार्थ्यांचे 2 पेपर आहे त्या विद्यार्थ्यांमध्ये संभ्रम निर्माण झाला का सर आम्ही 2 पेपर देणार कसे, तर ती सगळी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे, कशा पद्धतीने काय वगैरे. संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहा, एक 5 मिनिटाचा व्हिडिओ असेल, परंतु अतिशय दिलासादायक माहिती देऊन जाणार हा व्हिडिओ असेल. कशा पद्धतीने आपण आता राहिलेल्या दिवसामध्ये पेपरला सामोरं जायचंय. आपल्या हातामध्ये आता फक्त 5 दिवस राहिलेले, 5 आजचा दिवस धरून 6 दिवस, म्हणजे 5 ते 6 दिवस आपल्या हातामध्ये राहिलेले. आणि आपल्या पेपरच्या ज्या तारखा होत्या ह्या अधिकृत वेळ आणि अधिकृत दिनांक या ठिकाणी आणि अधिकृत वार या ठिकाणी जाहीर झालेला आहे. मित्रांनो, खरं तर रात्री भरपूर जणांनी कॉल केले, पण रात्री एवढा उशिरा व्हिडिओ टाकणं शक्य नव्हतं, म्हणून मी आता तुमच्यासाठी व्हिडिओ देतोय. शनिवारी आपला चालकचा आणि कारागृहाचा पेपर होतोय आणि रविवारी आपला मुंबई सीपीचा 10:30 वाजता पेपर होतोय मुंबई सीपीचा. कशा पद्धतीनं अधिकृत परिपत्रक आले ते पाहणार आहे. त्याच्यानंतर काही महत्त्वाच्या ज्या गोष्टी आहेत पेपर संदर्भातल्या त्या पण मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी सांगणार आहे. प्रवेशपत्र तुमच्या आज येणार आहेत, आज प्रवेशपत्र येतील, आज तुमच्या लिंक ओपन होतील आणि त्याच्यानुसार तुम्हाला आज या ठिकाणी सर्व काही मिळेल. मित्रांनो, मुंबई पोलीस आयुक्त कार्यालय काल रात्री खूप उशिराने ही अपडेट आलेली आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहत असाल की याच्यामध्ये मित्रांनो सर्व काही दिलेलं आहे. काय सांगितलेलं आहे, उपरोक्त वगैरे वगैरे उत्तीर्ण होऊन लेखी परीक्षेसाठी पात्र झालेल्या उमेदवारांची यादी वगैरे वगैरे. आणि खाली या ठिकाणी दिसते मित्रांनो आपल्याला काही जी तारीख त्यांनी दिलेली आहे की मैदानी चाचणी आणि कौशल चाचणी प्रक्रिया पूर्ण करून लेखी परीक्षेसाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांची लेखी परीक्षा मुंबई शहरातील विविध परीक्षा केंद्र, मुंबई शहरातील विविध परीक्षा केंद्रावर घेणार आहे. म्हणजे ती काय मुंबईच्या बाहेर परीक्षा नाही. म्हणजे जरी आपले पेपर 2 पेपर एकत्र असतील किंवा एका दिवशी 2 पेपर आहे, काही विद्यार्थी चालकला आहे आणि काही विद्यार्थी कारागृहाला आहे, तर लक्षात ठेवा 2 गोष्टी असतील. एक तर तुम्हाला 10:30ला तुमचा एक पेपर आहे आणि दुसरा पेपर तुमचा 2:30 वाजता आहे, म्हणजे 10:30चा पेपर 11ला सुरू होईल आणि 11ला 11 ते 12, 12 1:30 2 वाजेपर्यंत ती प्रक्रिया संपेल आणि 2:30 वाजता पेपर सुरू होतो, म्हणजे तो 2:30चा पेपर 3 3:30च्या दरम्यान सुरू होईल. म्हणजे तुम्हाला मध्ये 1 तासाचा वेळ आहे फक्त. आणि मुंबईत तुम्ही 1 तास कुठूनही कुठे जाऊ शकता, लोकलने किंवा कशाने पण तुम्ही फास्ट त्या ठिकाणी जाऊ शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कदाचित ते असंही करू शकतात, कारण कदाचित राज्यसेवेचे जे पेपर असतात दिवसाला 2 किंवा इतर ते TET असेल, CET असेल, जे 2-2 पेपर असतात त्यांच्या संदर्भात कसं असतं का जो पेपर तुमचा सकाळचा पेपर ज्या सेंटरला आहे, ज्या सीट नंबर आहे, तोच पेपर तुमचा दुपारी पण त्याच सेंटरवरती असतो. कदाचित तसंही असेल, त्याच्यामुळे तुम्हाला कदाचित फिरायची वेळ येणार नाही. प्रवेशपत्र अद्याप आलेले नाहीत, प्रवेशपत्र तुमचे आज डिस्प्ले होतील, कारण का रात्री फक्त हे आलेले आहेत. जरी त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं असेल लिंकचं तरी लिंक ओपन झालेलं नाही. त्यांनी काय सांगितलं की लेखी परीक्षा शिपाई चालक पदाची लेखी परीक्षा 11 तारखेला सकाळी 10:30 वाजता, तर कारागृह पदाची लेखी परीक्षा त्याच दिवशी 2:30 वाजता होणार आणि पोलीस शिपाई पदाची लेखी परीक्षा ही 12 तारखेला सकाळी 10:30 वाजता घेणार आहे. म्हणजे काय आहे, काय चालक आणि कारागृहाचे मिळून जेवढे विद्यार्थी तेवढे विद्यार्थी एकट्या मुंबई सीपीचे असल्यामुळे सीपीचा पेपर हा एका दिवशी ठेवलेला आहे. मी तुम्हाला माझं मागचे व्हिडिओ मी सांगितलं होतं का कोणतेही दोन पेपर एका दिवशी होतील, पण शक्यतो शिपाईचा पेपर हा एका दिवशी होणार नाही, कारण का कारागृह आणि चालकचाच पेपर होऊ शकतो. आता बरेच जण म्हणतील सर बँड्समनचं काय, बँड्समनची संख्या कमी आहे, बँड्स जो पेपर तुम्ही सीपीचा देणार आहे त्याच पेपरवरती कदाचित तुम्हाला बँड्समनच्या मार्कावरती तुम्हाला डिपेंडिंग करणार आहे. लक्षामध्ये अशा पद्धतीने या ठिकाणी आपल्या तारखा आलेल्या आहेत. आणि मुंबई पोलीस शिपाई कारागृह शिपाई पदाच्या लेखी परीक्षेसाठी पात्र ठरलेल्या सर्व उमेदवारांना लेखी परीक्षेचे प्रवेशपत्र ज्या लिंकवरती ओपन करणार अशी लिंक दिलेली आहे त्या लिंकवर तुम्ही जाताय, मात्र पेपर ओपन होत नाही, हॉल तिकीट ओपन होत नाही, अजून हॉल तिकीट जनरेट झाले. आज 12 नंतर हॉल तिकीट येऊ शकतात. आज तारीख आहे 5 मित्रांनो, पेपर आहे आपला 11 तारखेला, 5 आणि 6 11 आहे. मी तुम्हाला कायम सांगत असतो का एक 4 दिवस अगोदर हॉल तिकीट, 3 ते 4 दिवस अगोदर हॉल तिकीट येतात. म्हणजे आज तर हॉल तिकीट येतीलच 12 नंतर दुपारचं. जर आज जर हॉल तिकीट डिस्प्ले झाले नाही किंवा आज जर हॉल तिकीट तुमचे आले नाही तर लक्षात घ्या तुमचे जे प्रवेशपत्र आहे, तुमचे जे हॉल तिकीट आहे हे आज उद्या किंवा परवा एवढा 2-3 दिवसात येते. म्हणजे शक्यतो मला वाटतंय एवढे लिंक हे झाल्यानंतर हे म्हटल्यानंतर ती कदाचित जे <clears throat> महापोर्टल होतं ते पण चालू झालेले, ते पण ऍक्टिव्ह झाले, त्याच्यावरती पण मेसेज होते. म्हणजे तुमचं हॉल तिकीट कदाचित आज पण येऊ शकतं. लक्षामध्ये 12 नंतर चेक करत राहा, आज 12 नंतर पण तुमचं हॉल तिकीट या ठिकाणी येऊ शकतं. लक्षामध्ये आता आपल्या हातामध्ये राहिलेले मित्रांनो फक्त 5 दिवस, त्याच्यामुळे या 5 दिवसाचं नियोजन कसं करायचं, ह्या 5 दिवसामध्ये काय करायचं, कशा पद्धतीने, हे सगळं मी तुम्हाला एका व्हिडिओच्या माध्यमातून देणारच आहे. कारण का जाताना लेखी परीक्षा जाताना काय करायचं, राहिलेल्या 90 मिनिटात वेळेत कसं वेळेचं नियोजन करायचं सगळं सांगणार आहे. मात्र मित्रांनो आता फक्त या व्हिडिओच्या माध्यमातून मी एवढीच तुम्हाला अपडेट देणार होतो की आपल्याला या ठिकाणी आता वेळ राहिलेला नाही. आता लेक्चर्स, मोठमोठे लेक्चर्स, मोठमोठे PDFs, मोठमोठ्या नोट्स, मोठमोठे पुस्तकं वाचत बसण्यात वेळ राहिलेला नाही. जे काही आतापर्यंत वाचलेले त्याला कशा पद्धतीने रिव्हिजन देता येईल आणि कशा पद्धतीने आपल्याला त्या ठिकाणी हे करता येईल याच्यावरती थोडासा भर द्या. आणि तुम्हाला तर माहितीच आहे का आपण आपल्या विद्यार्थ्यांसाठी मुंबईची टेस्ट सिरीज चालू केली होती 1 डिसेंबरपासून आणि ती टेस्ट सिरीज आजही चालू आहे मित्रांनो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सामान्य आणि मराठी व्याकरण हे जे 25-25 प्रश्न 50 मार्काचे जे प्रश्न आहेत मित्रांनो हे अतिशय महत्वाचे आणि तुम्हाला टर्निंग ठरणार आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे कदाचित GK हे मागच्या वेळेस सारखं जास्त पण येऊ शकतं, सांगू शकत नाही, त्याच्यामुळे GK वरती थोडा भर देणं गरजेचं आहे. त्यामुळे मित्रांनो आपली मराठी आणि GK ची जी बॅच आहे, आता बॅच घेणं तर खऱ्या अर्थाने चुकीचं आहे, कारण आता दिवस फार कमी राहिले, भरपूर विद्यार्थ्यांनी बॅच घेतली. परंतु जर तुम्ही आज बॅच घेतली, आजच बॅच घ्या ज्यांना घ्यायची ते, आज जर घेतली तर तुम्हाला मी सगळे पेपर पाठवून देईन मराठी आणि GK चे. का? कारण का त्याच्यामध्ये 10-10 चालू घडामोडी म्हटलं तरी जवळ 500 चालू घडामोडी तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे.
लक्षात ठेवा, 300 ते 500 चालू घडामोडी भेटणार आहे, एकदम अपडेटेड चालू घडामोडी असणार आहे. आणि मराठीचं पण तुमचं एक डोळ्याखालून रिव्हिजन म्हणजे आज आणि उद्या 2 दिवसात तुम्ही आपले सगळे पेपर सोडू शकता. त्याच्यात गणित बुद्धिमत्ता नाही, फक्त 80 रुपये फी मित्रांनो. खालील नंबरवरती संपर्क करा, जो नंबर दिसतो 9766853675, याच्यावरती तुम्ही मला मेसेज करा आणि तुम्ही ही बॅच घेऊ शकता. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, <clears throat> फक्त 6 दिवस बाकी आहे. चालकचे पण आपल्या PDF आहे, ऑनलाईन PDF आहे आणि ऑनलाईन बॅच पण आहे आणि PDF पण आहे. मात्र आता तुम्हाला घ्यायची का नाही घ्यायची हा तुमचा प्रश्न, कारण की आता भरपूर वेळ राहिलेला नाही. मात्र जर घ्यायची असेल चालकच्या PDF मध्ये पण तुम्हाला उपलब्ध होऊ शकतं आणि ऑनलाईन बॅच मध्ये पण उपलब्ध आहे. जर ऑनलाईन घेतलं तर सर्व मागचे पेपर भेटतील, PDF घेतलं तर सगळं मागचे पेपर भेटतील, सगळे सोबतच भेटून जाते आजच्या आजच सगळे भेट. आणि प्रवेश घ्यायचा असेल तर आजच घ्या, उद्या प्रवेश घेऊ नका, कारण घेऊन काही फायदा पण होणार नाही. ज्या ज्या विद्यार्थ्यांना प्रवेश घ्यायचा त्यांनी आजच प्रवेश घ्या. जो मी माझा नंबर दिला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण माझा नंबर, त्याच्यावर जाऊन तुम्ही प्रवेश घेऊ शकता. आलं लक्षामध्ये. आणि जो मुंबई सीपीचा पेपर हा रविवारी मित्रांनो 10:30 वाजता आहे, म्हणजे आपल्याला मुंबई सीपीसाठी एक दिवस एक्स्ट्रा आहे, कारण का ज्या मुलांचा पेपर रविवारी त्यांना शनिवारी मुंबईत जायचंय, ज्या मुलांचा पेपर शनिवारी त्यांना शुक्रवारी मुंबईत जायचंय, म्हणजे आपल्याकडे एक एक दिवस मायनस करा, म्हणजे खऱ्या अर्थाने 4च दिवस बाकी आहेत आपल्याकडे. आलं लक्षामध्ये. सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, काहींना शुक्रवारी बऱ्याच जणांना निघावं लागेल चालक आणि कारागृहवाल्यांना, त्याच्यामुळे काळजी घ्या मित्रांनो, अतिशय चांगल्या पद्धतीने अभ्यास करा. हॉल तिकीट आलेले आहेत, सॉरी अपडेट आलेले आहेत, तारखा फिक्स झालेल्या आहेत आपल्या. फक्त आता तुमचे केंद्र कुठे आहेत, परीक्षा केंद्र कुठे आहेत, काय आहे आपल्याला प्रवेशपत्रावरती समजणार आहे. आणि ते प्रवेशपत्र विद्यार्थी मित्रांनो ते तुमचे आज दुपारी 12 नंतर डिस्प्ले होतील किंवा उद्या परवा. मी तुम्हाला पहिल्यापासून सांगतो, कधीही बी परीक्षेच्या 4 दिवस ते 3 दिवस अगोदर मुंबईचे हॉल तिकीट येतात, बाकीचे म्हणून हे काही MPSC नाही 8-8 10-10 दिवस आधी आले किंवा बाकीच्या परीक्षा नाही, पण एक 4-5 दिवस म्हणून धरून चलू. मी आज उद्या तुमचे प्रवेशपत्र येईल, प्रवेशपत्र डिस्प्ले झाल्यानंतर मी परत तुमच्यासाठी महत्वाचा व्हिडिओ घेऊन, काळजी करू नका. मात्र अद्याप तुम्ही प्रवेशपत्र आले नाही, सर हॉल तिकीट कधी येतील, आले का नाही, लिंक ओपन होत नाही, माझं का ओपन होत नाही, मित्राचं आलं माझं का नाही आलं, असं मेसेज करू नका किंवा कॉल करू नका. आलं लक्षामध्ये? कारण की तुमचे सर्वांचे प्रवेशपत्र हॉल तिकीट येणार आहे, जे जे पात्र आहे त्या सर्वांचे येणार. फक्त काय होतं, काहींचे एक स्लॉटमध्ये पडतात 1 वाजता, काहींचे 2 वाजता पडतात, काहींचे 3 वाजता, असं होतं. त्याच्यामुळे हॉल तिकीट चेक करायच्या भानगडीत पडू नका. प्रवेशपत्र येईल त्यावेळेस मी व्हिडिओ तुम्हाला नक्की टाकणार, त्याच्यामुळे तुम्ही आता डायरेक्ट लायब्ररीत बसलेले आहेत ना, असेच लायब्ररीत बसून राहा आणि अभ्यास करा. आलं लक्षामध्ये? जास्त वेळ वाया घालू नका, जास्त उशीर कुठं वाया घालू नका. आज रविवार आहे म्हणून संडे स्पेशल काही नियोजन करू नका, कारण आज अभ्यास करा. आता सगळेच डे तुमच्यासाठी मुंबईचा पेपर होईपर्यंत स्पेशल असणार आहे. आलं लक्षामध्ये? चालते मित्रांनो, भेटू आपण परत पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये हॉल तिकीट च्या अपडेट संदर्भात. आणि हे जे 8 दिवस आहे त्याच्यात मी महत्वाचे काही लेक्चर्स असतील, महत्वाचे काही व्हिडिओ असतील तुम्हाला देईल. पेपरच्या 90 मिनिटाचा कालावधीचा कसा वेळेचा उपयोग कसा करावा, काय करावं, कशा पद्धतीने सगळं मी तुम्हाला सांगेल. ओके, ठीक आहे, भेटू आपण परत पुढच्या व्हिडिओ. तुम्ही रजा घेतो. जय इस भाग के प्रायोजक है, इस वीडियो का प्रायोजक है वनरक्षक प्रश्न पत्रिका बुक बी पब्लिकेशन.
मित्रांनो, या व्हिडिओचे जे प्रायोजक आहे जे म्हणजे बी पब्लिकेशन, अजित कुमार सर संपादित बी पब्लिकेशनचे पुस्तक आहे. मित्रांनो, अतिशय महत्त्वाचं असं पुस्तक आहे का या पुस्तक वनरक्षकचं पुस्तक आहे, महाराष्ट्रात सगळीकडे उपलब्ध झालेलं आहे. याच्यामध्ये प्रश्नपत्रिका वर्गीकरण आणि विश्लेषण असतात. वनरक्षक, वनसेवक, वनपाल, लेखापाल, भंडारपाल, सर्वेसर, लिपिक, लंकटेकर, कनिष्ठ सांख्यिक सहाय्यक, वाहन चालक, शिपाई, चौकीदार, मदतनीस, सफाई कामगार. वन विभागात वनरक्षक 1358 तर नवीन वनसेवक 12,999 पदे निर्माण होणार आहे. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे, सर्वत्र उपलब्ध असणारे बुक. मित्रांनो, या पुस्तकाचं वैशिष्ट्य म्हणजे की या पुस्तकामध्ये 24 भरतीच्या सर्व 24 व लेखापाल भरतीच्या 5 प्रश्नपत्रिकांचा समावेश असणार आहे. आतापर्यंत झालेल्या सर्वाधिक TCH प्रश्नपत्रिका असणार गणित बुद्धिमापन वर्गीकरण विश्लेषण, मराठी वर्गीकरण विश्लेषण, इंग्रजी वर्गीकरण विश्लेषण, सामान्य वर्गीकरण विश्लेषण संपूर्ण मित्रांनो यामध्ये असणारे संपूर्ण प्रश्नपत्रिकांचा समावेश असणारे एकमेव पुस्तक म्हणजेच B publication. Knowledge is power म्हणजेच बी पब्लिकेशन नक्की खरेदी करा मित्रांनो. ह्या व्हिडिओचे प्रायोजक होते बी पब्लिकेशनचं पुस्तक.